पूरग्रस्त चिपळूणमध्ये आपण आलेलो आहोत. चिपळूणजवळील खेर्डी नावाचं एक सुंदर गाव आहे, पण या गावाचं सौंदर्य आता हरपलेलं आहे. आपल्या जवळच वाशिष्ठी नावाची नदी वाहते आणि या नदी किनाऱ्यालगतच्या गावात आपण पोहोचलेलो आहोत. कुसुमाग्रजांच्या कवितेप्रमाणे मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, तर आपल्याबरोबर जी पाठीमागं लोकं दिसत आहेत ही चिपळूणग्रस्त आहेत, पूरग्रस्त आहेत आणि कोकणी माणूस स्वभावाला अतिशय मृदू समजला जातो. ही सगळी लोकं घरातला जो रेंदा साठलेला आहे त्या रेंदा साठण्याचं जे काढण्याचं काम आहे ते काम यांचं या ठिकाणी चालू झालेलं आहे. आपण जेजुरीवरून खास त्यांच्या भेटीला आणि एक आपलं कर्तव्य म्हणून, एरवी आपण कोकणामध्ये फिरायला येतोच, पण आपलं कर्तव्य मदत म्हणून आपण त्यांच्यापर्यंत पोचलेलो आहोत. आपल्याबरोबर हे कुटुंब आहे. आपण जर पाहिलं तर संपूर्ण बेचिराग झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे चिमणा आणि चिमणीने काडी काडीने संसार फुलवायचा आणि तो अचानक निसर्गाच्या प्रकोपाने वाहून जायचा, अशी परिस्थिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर ही माणसं लढतायत आणि पुन्हा उभं राहायचा प्रयत्न करतायत. त्यांना उभं राहण्याचं पाठबळ देण्यासाठी म्हणून आपण इथपर्यंत आलेलो आहोत. आपल्याला त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे की नक्की परिस्थिती काय होती त्या दिवशीची. आपल्याबरोबर हे बाबा आहेत. सुदैवाने त्या दिवशी ते मुंबईला हॉस्पिटलमध्ये गेलेले आहेत म्हणून ते वाचलेले आहेत असं सांगतायत. आपल्याबरोबर ते बाबा आणि त्यांचे कुटुंबीय सुद्धा आहेत. नक्की सांगतील की त्या दिवशीचा प्रकोप काय होता आणि त्या दिवशी रात्री काय झालं. तुमचं काय नाव?
माझं नाव सचिन फाटक.
सचिन पाठक.
हां,
मला एकच सांगा की ज्या दिवशी ही सगळं निसर्गाचा प्रकोप घडला त्या दिवशी चिपळूणच्या या खेरडीमधली परिस्थिती कशी होती?
म्हणजे या खेरडीमधली परिस्थिती फारच गंभीर होती. तिथे जवळजवळ एक 10 ते 15 फूट पाणी वरती घरामध्ये शिरलेलं होतं.
15 फूट.
पण 10 एक फुटापर्यंत शिरलं होतं पाणी. आणि म्हणजे ते कसं वरती खालती जशी घरं आहेत.
आमच्याकडे 5 सालात फक्त पाणी भरलं होतं, त्याच्यानंतर कधी पाणी भरलं नव्हतं.
2005 सालामध्ये आलो होतो तेव्हासुद्धा एवढं पाणी आलेलं नव्हतं, एवढं
पण एवढं नव्हतं.
मग ह्यांच्या घरात तर शिरलंच नव्हतं, म्हणजे किती पाणी शिरलं होतं
नव्हतं. आणि लोक त्यावेळेला म्हणजे एवढी पाणी येईल अशी कल्पना नव्हती. तयारीत होती लोक, पण एवढं पाणी शिरेल अशी कल्पना नव्हती. त्याच्यामुळे काय झालं, वेळ कमी होता आणि त्याच्यामुळे काही वाचवता आलं नाही. सगळं आत पाणी गेलं.
पाणी म्हणजे झटक्यातच शिरलं.
सगळ्या तुमच्या घरातली जी तुमची इलेक्ट्रॉनिकची उपकरणं आहेत ती सगळी भिजून गेली, गाद्या भिजून गेल्या, कपडे भिजून गेले. धनधान्य जे आम्ही कसं साधारणपणे आम्ही साठवून ठेवतो पावसाळ्याच्या सीझनमध्ये, ते साठवलेलं होतं, ते संपूर्ण पाण्यामध्ये गेलं निघून.
हां,
पियाच्या पाण्याची परत समस्या निर्माण झाली. लाईट नव्हती.
लाईट आली आहे.
म्हणजे आपल्या लक्षात येतं आहे की समजा 10 फूट पाणी वरती गेलं, 10 ते 12 फूट, तर जमिनीलगतची जी घरं आहेत ती घरं याच्यामध्ये पूर्ण भुईसपाट झालेले आहेत. त्याच्या आतमध्ये फक्त आणि फक्त आता रेंदा पाहायला मिळतो आणि रेंदा काढण्याचं काम या ठिकाणी चालू असलेलं पाहायला मिळतं. घरात जे जे काही असतं संसार उपयोगी त्यातलं काहीच राहिलेली नाही आहे आणि ही माणसं पुन्हा आता जगण्याच्या प्रयत्नाला सुरुवात करतायत. मृत्यू आणि जगणं याच्या मधल्या रेषेतून पार पाडून ते पुन्हा या ठिकाणी उभं राहायचा प्रयत्न करतायत. आपल्याबरोबर या ठिकाणच्या केंद्रप्रमुख वैशाली जाधव यांच्या संदर्भाने आपण या सर्वांपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि जेजुरीच्या आपल्या जिजामाता हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज जेजुरी या सगळ्यांच्या माध्यमातून, पालकांच्या माध्यमातून, शिक्षकांच्या माध्यमातून, प्राचार्य नंदकुमार सागर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि जितकं शक्य होईल तेवढे आम्ही आमच्या परीने तुमच्यापर्यंत मदत पोचवत आहोत. आम्ही सामान्य कुटुंबातले आहोत. जे जे विद्यार्थ्यांनी दिलं ते ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू आहोत. देवाने तुम्हाला यातून वरती यायला आणि हे सगळं लवकरात लवकर बरं व्हायला परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.